विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी विषय मराठीमध्ये ध्वनिदर्शक शब्द पाहत आहोत. ध्वनी म्हणजे आवाज. ध्वनी म्हणजे काय? बरोबर. या ठिकाणी ध्वनिदर्शक शब्द हे आपल्याला कुठे ऐकायला मिळतात? आवाज कुठे ऐकायला मिळतात? तर निसर्गामध्ये, परिसरामध्ये आपल्या या ठिकाणी माणूस, वाहन खाली पडल्यानंतर आवाज होतात. विशिष्ट प्रकारचा, वेगळ्या प्रकारचा आवाज आपल्या कानावर पडत असतो. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या गर्जना असतात. पावसाचा आवाज असेल, त्यानंतर आपल्याला विजेचा आवाज असेल, ढगांचा आवाज असेल, विविध प्रकारचे आवाज आपल्या कानावर पडत असतात. आणि या आवाजावरून मराठीमध्ये अनेक शब्द तयार झालेले आहेत. या शब्दांना ध्वनिदर्शक शब्द असे म्हणतात. आता ध्वनिदर्शक शब्द आपण पाहत असताना आपल्याला सर्वात अगोदर आवाज आपण पाहत असताना सिंहाची आपण जर या ठिकाणी शब्द घेतला, सिंहाचे आवाज काय असेल? सिंहाचा आवाज हा
गर्जना गर्जना गर्जना.
गर्जना. बघा शब्द कसा लिहिलाय मी, गर्जना, सिंहाची गर्जना. आता आणखी काही तुम्हाला विचारतो मी या ठिकाणी. बघा, म्हशीचे सांगा. हम्म रेखणे, बरोबर.
रेखणे.
कुत्र्याचे हा कुत्र्याचे भुंकणे, कुत्र्याचे भुंकणे.
ब ब बुकणे. बुंकणे.
यानंतर शेळीचा पण आवाज आहे बघा. शेळीचा आवाज कसा आहे सगळ्यांनी काढा. हा, शेळीचा आवाज बे बे, बरोबर. त्याच्यानंतर मांजरीचे म्याव म्याव आहे ना, मांजरीचा आवाज म्याव म्याव, बरोबर. आता निसर्गामध्ये सुद्धा बघा काही ढगांचा कसा आवाज असतो? ढगांचा
डम डम.
ढगांचा हा ढगांचा आवाज कसा असतो? हा गडगडाट. आणि विजांचा, विजांचा कसा? हा कडकडाट, बरोबर. आता या ठिकाणी आपण हे पाहिल्यानंतर विजांचा कडकडाट आहे, पानांची सळसळ आहे, बरोबर. आता पावसाची सांगा, सगळ्यांनी सांगा एकदम, पावसाची रिपरिप. आणि मग जोराचा जर पाऊस आला तर धोधो. जोराचा पाऊस आल्यानंतर आपण म्हणतो धोधो. विविध प्रकारचे आवाज आपण या ठिकाणी आता असेच क्रियादर्शक ध्वनींचे आवाज सुद्धा आहेत. उडणे, हा उडणे कसं असतं? हा उडणे भुरकन, उडणे फाडणे टरकन, बरोबर.
बुरकन.
बसणे मटकन, बसणे बरोबर. आता यावरून आपण एक प्रश्न देतोय मी तुम्हाला. आता या ठिकाणी सगळे पक्षी, प्राणी, पाऊस, वारा, वीज सगळे आवाज आपण ऐकलेले आहेत. आता एक चुकीची जोडी आपण पाहूया. चुकीची जोडी फळ्यावर ओळखायची आहे. चिराग, या ठिकाणी आता चुकीची जोडी आपण ओळखतोय. कोल्ह्याची कोल्हे कोई, यानंतर कावळ्याची काव काव, कावळ्याची कावळ्याची काव काव. दोन नंबरला काय आहे? श्रीजा इकडे लक्ष दे. दोन नंबरला आहे कावळ्याची काव काव. आता चुकीची जोडी आपण ओळखतोय. एक दोन जोडी झालेले आहेत. तिसरी जोडी आहे बघा. ज्याला माहित आहे त्यांनी शांत बसायचंय, मी विचारल्यावरच उत्तर द्यायचंय. इथं वाघाची गर्जना लिहिलेली आहे मी. त्याच्यानंतर डासांची भुनभुन. बघा या ठिकाणी कोल्ह्याची कोल्हे कोई, कावळ्याची कावकाव, वाघाची गर्जना आणि डासांची भुनभुन या ठिकाणी चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. कोण ओळखतंय चुकीची जोडी? हा चल ये.
चार नंबर.
चुकीची जोडी. हा
पहिला.
हा कोण सांगतंय? चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. हा हा चल ये. हा
तीन.
तीन नंबर वाघाची गर्जना आपण या ठिकाणी लिहिलेली आहे. तर वाघाची गर्जना असते का?
नाही.
वाघाची काय असते मग?
बछडा. बछडा.
नाही, वाघाची आवाज, वाघाचा आवाज आपण सिंहाची गर्जना असते, मग वाघाची काय असते? डरकाळी. वाघाची हा डरकाळी.
डरकाळी.
हा म्हणजे हे शब्द इथं पाहिजे होता आपल्याला. वाघाची डरकाळी म्हणजे ही चुकीची जोडी आहे.
डरकाळी.
लक्षात आलं मुलांनो? आलं लक्षात सर्वांच्या? ध्वनिदर्शक शब्द कसे ओळखायचे? उद्या येताना पाठ करून या, वाचून या आणि काही जोड्या लिहून या, काही आवाज आपल्या परिसरातील लिहून या.